सगळंच बुडलंय. चल,
आता कुठं आहे?
आता घरी जातो, आंघोळ करायची आहे, कामाला जायचंय.
कुठं आहे?
आता घरी जातो, आंघोळ करायची आहे, कामाला जायचंय. एक पायरी बुडले, अजून एक आहे काय पायरी खाली? माझी कंपनी नाही बुडली. आणि हे बघा काय सोडतंय, मासच कापतोय हा. हाय हाय, मासच कापतोय हा. हाय हाय, घ्यायला. भरपूर पण मच्छी कापायचा का आणि काढला गेला पाण्यात. आता तर नदीला जाईल डायरेक्ट. अरे त्याला सोडलास, रिलीज केलास. आलो. हा बघा इथं पाणी वाढला, मागाशी नव्हता एवढा. सगळीकडे पाणीच पाणी. हा चाललोय, कंपनीत नाही पाणी येत. ए काय फिरता, गाडी सुक्यावरला जरा, गाडी सुक्यावरला. इकडे पाणी आला.
कुठे आला?
हा आता इथं पाणी आला
इथं तर कमी झाला ना.
नाही, वाढला. मागाशी तिकडच होता खाली पाण्याच्या इथं, आता पार इकडे वरपर्यंत आला.
मी आल्या आता इथंच आहे.
हो.